आता आवाजाचा फोटो काढते ती का असं कॅसेट काढते ती?
हा
ते कॅसेट कॅसेट रे.
हा कॅसेट कॅसेट परवा झालं माझं
हा कॅसेट.
<laughs> काय याचा आवाज?
आहे का नाही? आपण चित्रपट कोणता बसवला होता?
सत्यवान सावित्रा
हा देवादिकाचा चित्रपट आम्ही बसवला
धार्मिक चित्रपट आहे.
असं
आणि त्याच्यात आम्हाला एक स्त्री पात्र पाहिजे.
आहे ना,
हा
कोण आहे?
अहो मीच काम करणार.
हा
हा
आता कसं काय करायचं?
माझ्या मापात आहे का बघ बरे.
माप घेत बसतो.
अरे म्हणजे आपल्या मापात आहे का बघ म्हणलं.
ठरवायचं बोल की ठरवायचं
तुम्ही काम करणार
हा, आम्ही कार्यक्रमामध्ये काम करत असते.
10 रुपये आगाव मागा, पण काम झाल्यावर
का?
कसलं शाने
सकुशीनं आम्ही देऊ.
हा हा काम झालं.
नवा, कामाचं बोला, कामाचं बोला, मग नाटकाचंच बोलायचं.
नाटकातलं
हा
हे डायरेक्टर आहेत,
हो
हे डायरेक्टर, तुम्ही दिग्दर्शक
मी दिग्दर्शक आहे आणि हा हिरो म्हणून काम करतात.
असं?
हा
हो,
अरे वा वा, भारीच कलावंत दिसताय नाही का?
सत्यवान सावित्रीमध्ये तो काम करायचा आहे, बाय आपल्यासारखी करून घ्यायची आहे.
हा होय, पण सत्यवान सावित्रीच भूमिका काय दोघांचं?
हा, अरे नवरा बायकोची.
अरे फाकड्या,
ते नवरा बायको का आणि आपलं काय?
हा, तुम्ही डायरेक्टर आणि मी दिग्दर्शक.
तुम्ही डायरेक्टर मी दिग्दर्शक.
हे नवरा झालेले का आपण बघायचंच का?
गोडवा शूट करायचा चित्रपट.
हा
तेव्हा तुम्ही काम कराल?
हा, नाटकामध्ये काम करते मी.
हा, नवरा बायकोचं काम असतं.
नवरा बायकोच.
हो,
हो चालेल.
पण थोडकी झलक म्हणून थोडी रेशल का द्यायना आम्हाला?
तरी चालेल.
हा बरोबर आहे.
हा हा
लावादार माणसं रोडवर पब्लिक बघून आहे रे.
कायदार लावा.
काय करायचंय नुसती तोंडी सांगा की.
हितच
हा
हा
तुम्ही असता सावित्रा आणि हा असतो सत्यवान.
बर. हा सत्यवान
दोघा नवरा बायकोचं घर कुटुंबात भांडण होतं आणि किरकोळ कारणावरून
होत
आज भूमिका म्हणा बायला रडायचं काम आहे म्हणा.
भांडण करून आणि दुःखी पात्र आहे बरं का.
हा
एकदम दुःखी.
हा, आणि त्या टायमाला तुम्ही भांडण करून माहेरी जाता गरोदर होण्याकरता.
बर बर.
डायरेक्टर
हा
हो
डायरेक्टर काय लागलाय रेशल द्यायला?
हो, का
आता ती जर बाळा कशाला गरोदर व्हायला जर तिकडे गेल्यावर आणि सतीवान काय नुसतं दवाखान्याचं बिल भराय असणार होय.
गरोदर होय.
ना ना गरोदरपणात
हा गरोदरपणा
हा असं म्हणा.
पण जाताना तुम्हाला यांचा विरोध असतो.
हा
मग तुम्ही त्यांचा ऐकत नाही म्हणून अपमान सहन होत नाही.
मग
सत्यवान जातो आणि एका झाडावरून उडी ठोकून मरतो.
मग
मग पुन्हा काय नाटक बंद झालं की तिथं.
आता आता काय नवऱ्याचं काम आहे का इथं?
अरे मेलेला दाखवायचा नाही, जखमी झालाय म्हणायचं.
मग बर बर बर.
आणि त्या टायमाला तू तिथं झाडाखाली पडलेला असतो का सावित्री तुझ्याकडे धाव घेते.
हा धाव घेती
सत्यवाना
असं धावत आहे दुःखी पात्र.
दुःखी पात्र आहे बाय. हा, मग तुम्ही पडा खाली
बर.
हा
झाडावर ना
म्हणजे आता थोडक्यात पडलो म्हणायला आता झाड कुठं आहे इथं, पण अभिनय करायचा.
रेसलच. हा, अभिनय करायचा.
ती आवाज ऐकला तुम्ही तिकडं तोंड केलेला असत.
हा बर.
अरे सत्यवाना, अरे अरे सत्यवाना, मी तुम्हाला सांगत होते ना
अरे अरे सतीवाना, अरे अरे सतीवाना, मी तुम्हाला सांगत होते ना.
चढू नका म्हणून.
हो, साने झाडाचं नाव कधी घेणार आहे?
झाडावर झाडावर,
लगेचच चढू नका म्हणजे.
अहो कोणी तर समजून सांगा, झाडावरनं पडलाय तो माणूस.
आबाय तुमच्या ध्यानात कसं बसन? आता मी झाडावरनं खाली पडलोय, माझा पाय मोडलाय, तुम्ही नुसतं दुःखी शब्द वापरायचा, झाडावर चढू नका म्हणून.
हा हा हा, गैरसमज करून घेऊ नका, आम्ही कलावंताला तुच्छ समजणारी माणसं नाही बाई.
असं मग असं म्हणा ना. नाही नाही नाही, हा बरोबर आहे.
अरे अरे सत्यवाना, बोल सत्यवाना, आता काय करू, कुणा संग जाऊ घरी?
अरे अरे सतीवाना, बोल सतीवाना, आता काय करू? पुन्हा सांगा जा. नाही असलं मला काही जमणार नाही बाई माझं.
आव घरी म्हणजे मी तर माझा पाय मोडला, आता बाय माणसाला गडी जिपतो का?
जंगलात पडला यो.
बाया माणसाला कसा पण गडी कसला जरी असला तर उचलून नेईल, पण आता गड्याला उचलून तुमची न्यायची ऐपत आहे का?
हा, आणि जंगलातला शिनाई तुम्ही एकटेच आहे, बाया माणसाला ही काय करता येईल का आता?
नाही नाही, असं आहे होय?
मग निदान जाऊन ना घरी सांगून कोणाला तर घेऊन यावं लागेल का नाही?
हा बरोबर,
म्हणून म्हणलं
म्हणून आपलं तिकडे तुम्ही कसं काय जाणार?
असं होय.
हा
बोल बोल सत्यवाना.
बोल बोल सतीवाना.
सत्यवान रागाला गेलेला असतोय आणि तो बोलत नसतो, तुमचा त्यानं धिक्कार केलेला असतो.
मग
त्यावेळेस तुम्ही इकडे तोंड करून उभं राहायचं या इकडं या मंदिराकडे.
ओ दिग्दर्शक,
हा,
आम्हा दोघांचं नातं काय
नवरा बायकोच.
आहे का नाही?
हा,
मला राव दोन तर शब्द बायको संग बोलू द्यायचं होतं.
का बर?
बोंबलला पाय मोडलाय, मला नुसता झाडाखाली पाडलाय, तुझी एकटा त्या बाई संग बोलत बसलाय
माझं झाल्यावर तुझंच काम आहे इथं.
आणि तुझं काय राहिले?
रेसल तर रे
हा
केलं का तिकडे तोंड?
हा नाही नाही बर.
यांना बोलायचं नाही, रुसून उभा राहायचं. तुझं आता काम आलं या.
आता मी काय करायचं?
ती सावित्रा रुसून बसली या, तिची मनधरणी कशी करायची?
बर आता ते मला सांगावं लागतंय.
तुझी किती लग्न झालेले आहे तिची?
मग कसं जायचं अभिनय
फक्त पाय मोडल्याला अभिनय ध्यानात ठेवायचा आणि त्या सावित्रीची मनधरणी करत तू समोर जायचं.
त्या अवस्थेत असं आवळून धरायचं ना.
हा, अरे तू नवरा आणि ती बायको.
आता मला सांगावं लागतंय काय मागे सारखा. अगे सावित्रा,
मला का घोटाळा झाला?
काय झालं?
गाढवा आउट.
काय झालं? मला नाही काय करता आलं.
अगे सावित्रा,
आताच म्हणलं की असं करून जा म्हणून.
गाढवा तू सत्यवान झालाय, तू नवरा आहे त्या बायकोचा, तिची मनधरणी करत जायचं.
बर
पाय मोडल्याला अभिनय समजला पाहिजे.
बर, आता म्हणू का?
हा,
अगे सावित्रा,
ओके,
अगे सावित्रा,
राईट,
अगे सावित्रा,
करेक्ट.
अगे सावित्रा.
Cover out.
अरे तिला जाऊन कधी मिठी मारणार?
थांबा थांबा, बदल करा.
डायरेक्टर तिकडी या.
हा?
तुम्ही मला आईच्या संघ या बाई संघ काम कराय आणले का नुसतं लाताच घालाय आणले? या
अरे डायरेक्टराच असंच काम असत की काम कसं झालं पाहिजे, तुझा आणि त्या पद्धतीने करता आलं तर कर अभिनय.
तुझी तू करून दाखव. या बघा, या बघा, या बघा डायरेक्टर, या बघा दिग्दर्शक.
ए बदल करा, बदल करा. हा जमा नाही तुम्ही. हा
माणसाचं काम असतं डायरेक्टराचं. जर एखाद्या जर हिरोखंड जर एखादा अभिनय चुकला
हो हो
चुकला.
चुकला
तर ती डायरेक्टराचं काम असतंय.
करून दाखवाय.
तुम्ही असे ह्या पद्धतीनं बोला की असं ओके काही असेल ते सांगताय का नाही, तसं जरा तुम्ही आता असं करा,
हा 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 हो हो
हा
आम्ही डायरेक्टर होतो,
तुम्ही बसा.
बर.
हा वा तुम्ही.
मी डायरेक्टर होतो, तुम्ही दिग्दर्शक व्हा आणि तुम्ही हिरो व्हा आता.
हा.